ज्ञानगंगा धरणात शंभर टक्के पाणीसाठा, नदीकाठच्या छत्तीस गावांना सतर्कतेचा इशारा. सिंचन शाखा तांदुळवाडी अंतर्गत असलेल्या ज्ञानगंगा मध्यम प्रकल्पात आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी शंभर टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. धरणाचे पाणलोट क्षेत्रात आणखी पाऊस झाल्यास धरणाचा सांडवा केव्हाही प्रवाहित होऊ शकतो. त्यामुळे नदीला धरणाच्या खाली पूर येण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना आलेल्या अतिवृष्टीच्या पुरामुळे वित्तहानी, प्राणहानी होऊ शकते. म्हणून नदीकाठच्या छत्तीस गावातील नागरिकांना सतर्क राहण्याबाबत तसेच आपली गुरेढोरे सुरक्षित स्थळी हलविण्याबाबतचा इशारा शाखा अधिकारी सिंचन शाखा तांदुळवाडी यांनी एका पत्राद्वारे दिला आहे. यामध्ये नांदुरा तालुक्यातील वसाळी खुर्द, धानोरा बुद्रुक, वडाळी भुईशेंगा, रामपूर, नारखेड, दादगाव, वडती, वसाळी बुद्रुक, वळगाव, रसरपूर, निमगाव, औदा, हिंग हिंगणा दादगाव, वडती बुद्रुक, धानोरा, खातखेड, खुदावंतपूर, नारायणपूर, औदा बुद्रुक, हिंगणा इसापूर या गावांचा समावेश आहे. अशी माहिती तहसीलदार अजितराव जंगम यांनी आज तीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता प्रसारमाध्यमांना दिली आहे.